सुप्रभात. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. माझ्याबरोबर सतीश जगताप, हे पहा छत्री घेऊन उभे आहेत ते मदनजी बरोडे. आम्ही दरवर्षी रेणुका देवीला लातूरून जात असतो. लातूर ते रेणापूर हे अंतर आम्ही सायकलवर जात असतो आणि दर्शन करून परत येत असतो. हे पहा रेणुका देवीचं मंदिर. मी स्वतः Ramesh Ugale दर्शन घेत असताना हे आतल्या गाभाऱ्याचं दृश्य. हे पहा मदनजी बरोडे दर्शन घेत असताना बाहेर आल्यानंतर बाहेरचा परिसर मंदिराच्या आणि हे जे आहे आतलं दर्शन घेताना असतं दृश्य. बाहेर आल्यानंतर दोन हलते दीपमाळा आहेत आणि आतमध्ये दर्शन घेताना असतं गाभाऱ्याचं दृश्य आहे. बाहेर आल्यानंतरचा ग्रुप फोटो पहा. विशेष म्हणजे दोन हजार एकवीस साली सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तारखेला लातूर ते रेणापूर या महामार्गावरील महापूर नजदीक जो पूल आहे त्या पुलाच्या आजूबाजूला मांजरा नदीच्या पात्रातली जी परिस्थिती होती तीच परिस्थिती दोन हजार पंचवीस सालीसुद्धा सेम निदर्शनात येत आहे. कारण माझ्याकडे ते शूटिंग आहे, मी पाहिलं तर दोन हजार एकवीसला सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला जी परिस्थिती होती ती दोन हजार पंचवीसच्या पण सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला ह्या पुलाखालच्या व आजूबाजूच्या पाण्याच्या लेवलची ते कंडिशन दिसत आहे, असं माझं स्वतःचं ऑब्झर्वेशन आहे. पाहूया, कारण सकाळी आज मी येत असताना टी व्हीवर बातम्या पाहिल्या तर मांजरा धरणाचे सहा दरवाजे ओपन केलेले आहेत असं ऐकलं आहे. आणि कदाचित उद्या अठ्ठावीस तारीख आहे आणि अठ्ठावीस एकोणतीस तारखेला दोन हजार एकवीसला जी परिस्थिती होती तीच परिस्थिती दोन हजार पंचवीसला पण येते का? हे पहा आजूबाजूचं दृश्य, पुलावरील दृश्य आणि पाणी कसं आजूबाजूला पसरलेलं आहे. शेतामध्ये पाणी पण घुसत आहे. हे रस्त्यावरील दृश्य. हे पाहता नदीच्या पात्रातलं पण तुम्हाला दृश्य बाजूला जाऊन दाखवत आहे. वाहनाची ये जा चालू आहे. हे बघा, हे नदीचं पात्र आणि नदीच्या पात्रातील कॉलमला कसं पाणी लागलेलं आहे कोनिकल पोर्शनला. आता ही लेवल वाढतच चाललेली आहे, कारण वर अपस्ट्रीमचे जे दरवाजे आहेत मांजरा धरणाचे ते ओपन केलेले आहेत. हे बघा जगताप माझ्याबरोबर आलेले आहेत, आम्ही दोघं. आणि उद्या आपण पाहूया नक्कीच दोन हजार एकवीस साली जी कंडिशन येते का ते. Thank you, धन्यवाद.